नमस्कार, आज आपण जाणून घेऊया kidney stones म्हणजेच मूतखड्याबद्दल. तो तयार कसा होतो, लक्षणं काय आहेत आणि होमिओपॅथीच्या मदतीने त्यावर मात कशी करता येते. बेसिकली kidney stones हे मिनरल्स आणि सॉल्ट्सचे डिपॉझिट असतात. नॉर्मल कोर्समध्ये ज्यावेळेस आपल्या आहारातनं किंवा पाण्यातनं मिनरल्स आणि सॉल्ट्स जातात तर त्यावेळेस जेवढे हवेत किंवा जेवढे शक्य आहे तेवढे बॉडी ॲब्झॉर्ब करते आणि राहिलेला रेसिड्यू जो आहे तो फ्लश आउट केला जातो लघवी वाटे. पण हे तेव्हा होतं ज्यावेळेस तुम्ही पाण्याचा इंटेक व्यवस्थित ठेवता. पाण्याचा इंटेक कमी झाला आणि ह्या मिनरल्स आणि सॉल्ट्सचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं की ह्याचे क्रिस्टल्स तयार होतात आणि हे किडनीमध्ये डिपॉझिट व्हायला सुरुवात होते आणि एकाच ठिकाणी हे क्रिस्टल जमा होऊन मग याच क्रिस्टल्सचा स्टोन तयार होतो. हे स्टोन्स बेसिकली कॅल्शियम ऑक्झॅलेटचे असतात. छोटे स्टोन्स युजली फार त्रास देत नाहीत आणि जास्ती लक्षणं पण त्याच्यामुळे जाणवत नाहीत, पण जसा खड्यांचा आकार मोठा व्हायला लागतो त्यावेळेस कमरेच्या खाली म्हणजे ज्या बाजूच्या किडनीमध्ये स्टोन आहे त्या बाजूमध्ये खूप शार्प पेन्स चालू होतात आणि युजली हे जे पेन्स आहेत हे रेडिएटिंग असतात, म्हणजे उजव्या कमरेच्या बाजूला पेन चालू होतो आणि तो पेन साधारण पोटाच्या बाजूला रेडिएट होतो आणि खालच्या बाजूपर्यंत तो जातो. त्यासोबत लघवी करताना पेन होतो, जळजळ होते, बऱ्याच पेशंटमध्ये मळमळ, उलटीचे प्रमाण असतं, लघवीतनं रक्त यायला लागतं, बऱ्याचदा लघवीची फ्रिक्वेन्सी वाढते किंवा सारखं सारखं लघवीला जावं वाटतं, लघवी झाल्यानंतरही असं वाटतं की पूर्ण झालेली नाही आहे. ही काही लक्षणं आहेत. आता या सगळ्या तक्रारींवर होमिओपॅथी तुम्हाला कशी मदत करू शकते ते आपण पाहू. स्टोनचा आकार साधारण 3 ते 4 mm पासनं 20 ते 22 mm पर्यंत असेल तर या आकारांचे स्टोन्स होमिओपॅथीच्या औषधांनी सहज बरे होऊ शकतात. पण ह्याच स्टोनचा आकार जर मोठा असेल आणि तो किडनीमध्ये कुठेतरी फसून बसला असेल आणि ह्याची जी लक्षणं आहेत ते दिवसेंदिवस वाढत जात असतील, तीव्रता वाढत जात असेल आणि ते पेशंटसाठी अनबेरेबल जर होत असेल तर त्या केसमध्ये सर्जरीचा पर्याय हा निवडावा लागतो. पण हेच स्टोन्स जर तुम्हाला वारंवार फॉर्म होत असतील, बरेचसे पेशंट होमिओपॅथीकडे येतात की जे एक एक दोन दोन वर्षाला हा त्रास घेऊन येतात आहे, ते स्टोन्स पास होतात, ते कुठले तरी ट्रीटमेंट घेतात किंवा सर्जरी करतात. सर्जरी झाल्यानंतर काही काळ बरा असतो, पण एक दोन वर्षांनी हे स्टोन्स परत फॉर्म व्हायला लागतात. तर अशा पेशंट्सनी आवर्जून होमिओपॅथीच घ्यायला पाहिजे, जेणेकरून हा जो रिकरन्स आहे स्टोन्स फॉर्म होण्याचा हा होमिओपॅथीच्या मदतीने 100% बरा होऊ शकतो. आणि जे तयार झालेले स्टोन्स आहेत ते पण होमिओपॅथीच्या औषधींनी काही दिवसात किंवा काही आठवड्यात हे नॅचरली लघवी वाटे बाहेर पडतात. प्रत्येक होमिओपॅथीच्या डॉक्टरांकडे असे शेकडो पेशंटची उदाहरणं आहेत जे होमिओपॅथीच्या औषधांनी स्टोनवर त्यांनी पूर्णपणे मात केलेली आहे. आपल्या मित्रांपैकी, नातेवाईकांपैकी जर कोणाला असा त्रास असेल किडनी स्टोनचा, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आवर्जून पोहोचवा आणि तुम्ही आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे की ते नक्की करा. Thank you.